हाय फ्रेंड्स, माझं पहिलं यूट्यूब पेमेंट आलं होतं स्वराजच्या जन्मानंतर. तर तेव्हा मी स्वराजला ओम केलेला होता, जो स्वराजच्या चेनमध्ये फायनली टाकलेला आहे. आणि आईला मी दिवाळीचं गिफ्ट म्हणून साडी न घेता तिची खूप इच्छा होती की माझी माझ्या गळ्यात ना म्हणजे गळा भरून पोत असावी. तर आज आईला दिवाळी गिफ्ट म्हणून साडीच्या बदल्यात मी मस्तपैकी दोन असे मोठे मणी आणि दहा छोटे मणी असे मी गिफ्ट दिलेलं आहे.
झोपून नको घेत जाऊ ना स्वरा, मोबाईल उभा घ्यायचा कधी पण.
आणि ते गिफ्ट बघून ना आई भरपूर अशी आनंदात होती आणि आईचा आनंद तुम्ही बघू शकता कसं खूप भारी वाटतं जेव्हा आपण आई बापांचं स्वप्न पूर्ण करतो तेव्हा खरंच खूप भारी वाटतं.
हो, झाली बरोबर.
तर व्हिडिओ लाईक करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा.
ओके. हां, आता केस.
तर चला, hi friends, welcome back to my mo channel Mohini Hajare. तर तर हे बघा, हे जे पेंडंट बघत आहे ना तुम्ही, ओमचं आहे.
हरामखोरांनी तर लय नुकसान केलं.
ओमचं म्हणजे ओम ओम आहे याच्यात. आणि म्हणजे स्वराज झाला होता ना स्वराज, तेव्हाच माझं पहिलं यूट्यूब पेमेंट आलं होतं. तर त्याच्या बिचारा माझ्या लेकराले म्हणजे बाळतीला वगैरे कोण नव्हता आणला. तर हॅलो फ्रेंड्स, दोन ते तीन दिवस म्हणजे दिवाळी तर माझी पूर्ण टेन्शनमध्येच गेलेली आहे. मिशोवाल्यांनी माझी दिवाळी खूप छान केली होती, मला बोनस वगैरे दिलेलं होतं, मोबाईल गिफ्ट दिलेला होता. परंतु माझा नवरा मध्येच गायब झाला होता, त्याच्यामुळे मी खूप टेन्शनमध्ये होती. परंतु आता तो भेटला, त्याचा कॉल वगैरे झाला, नेमकं त्याच्यासोबत काय झालं हे मला मला कळालं. आणि आता मला पुण्यासाठी निघायचं होतं. तर दरवर्षी ना माझ्या आईला म्हणजे जेव्हापासून मला मी कमावते ना तेव्हापासून माझ्या आईला दरवर्षी दिवाळीला साडी मीच घेत असते. तर यावर्षी ना आईने अजिबात दिवाळीला माझ्याकडून साडी घेतली नाही, कारण मला जे प्रमोशनचे व्हिडिओच्या साड्या येतात ना त्या सर्व मी आईलाच देत असते. तर हा तो ओम आहे जो माझं पहिलं यूट्यूबचं पेमेंट आलं होतं स्वराजच्या जन्मानंतर. मला यूट्यूबचं पहिलं पेमेंट आलं होतं सतरा हजार सातशे. तर तेव्हा मी स्वराजच्या बाळतिळा म्हणून मीच माझ्या मुलासाठी सोन्याचा असा थोडासा ओम केलेला होता. तर तो ओम ना पडलेलाच होता. मग आता जी स्वरासाठी चेन केलेली होती त्या चेनमध्ये मी स्वराजचा फायनली ओम टाकून दिलेला आहे. आणि तेच आम्ही बघत होतो. तर स्वरा तिकडून आलेली आहे आणि स्वराशी थोडीशी आम्ही गंमत वगैरे केली की ओ म्हणजे तुझी चेन हरवली हरवली, दिसत नाही आहे दिसत नाही आहे. ते ऐकून स्वरा धावत पडत आली आणि तिला असं वाटलं बापरे आता मम्मी मला मारते की काय, अशी ती करत होती. तर थोडंसं त्यांची हे चालू होती. तर कसं आहे, आई ना आईने यावर्षी काही दिवाळीला साडी घेतली नाही, कारण आई म्हणत होती की तुझ्या साड्या मला एवढ्या आहेत ना की त्याच माझ्या घालणं होत नाही, त्याच्यामुळं आता मला साडी वगैरे काही नको आहे. परंतु माझ्या मनाला ते काही मान्य होतच नव्हतं की यावर्षी आपण आईला दिवाळीला साडी घेतली नाही घेतली नाही. मी सासरी पण गेली होती तर सासऱ्यांना पण बोलली होती की तुम्ही पण कपडे घ्या, तर त्यांनी काही कपडे घेतले नाहीत. तर मी मग येताना त्यांना जे काही खर्चाला गोळ्या औषधला पैसे लागतात ते मी पैसे त्यांना देऊन दिले. जेवढं माझ्याच्यानं होते तेवढं मी त्यांना पण करत असते आणि त्यांचा पण देत असते. तर ते बोलले दरवर्षीच कपडे आणतेस आणि कसं आहे कपडे काही घालणं होत नाही, घरातही भरपूर कपडे आहेत, त्याच्यामुळे मला कपडे वगैरे काही नको. आणि पैसे पण ते माझ्याजवळून घेत नाही, परंतु माझ्याच्याने हजार पाचशे जेवढे काही होतात मी तेवढे त्यांना देऊन येतो. बाकी तर त्यांना काही खर्च नाही आहे, कारण त्यांना जेवण वगैरे माझ्या सासऱ्यांना माझी जाऊ देते, हॉस्पिटलचा खर्च वगैरे माझे जेठ वगैरे आहे तेच घेऊन जात असतात, त्याच्यामुळे नो टेन्शन. तर आम्ही दिवाळीची पूजा वगैरे उचलली होती आणि स्वराजची ही चेन आणि त्याच्या स्वराजचा ओम टाकलेला आहे. आणि दोघं पण म्हणत होते हा माझा आहे, तो माझा आहे, तो माझा आहे. तर माझा स्वराज झाला होता तेव्हा स्वराजच्या ब- काय नामकरण सोहळा म्हणतात काही त्याला, नामकरण सोहळ्याला माझ्या यूट्यूबच्या पहिल्या पेमेंटमधून मी स्वराजला ओम केला होता.
हम्म.
है ना भेटलं?
पाहिजे काय करायचं ठेव बरं बाई. आणि कोणतं नाही यायचं नाही, हे इकडे देऊन दिले कपाटात ठेवते.
ते चांदीचं बिंदीचे सरे तिथंच इथंच ठेव. दीदीला दे मग आता घालायला थोडा वेळ.
चला दूध गिदाना चहा करू चला.
स्वरा दूध घेऊन ये.
मोठा आहे तर त्याची हे करतो नाश्त्याने.
बापा माझ्यासोबत सरांनी कोणा करू नको.
थांब ना रे, असं करू गळवर हिलेच बरोबर होते ते, तिच्याच मापाची आहे ते.
पण कोणीच घालायची नाही ना हे.
मी घालेन. मम्मा मी कधी घाललं.
ठरवा तुमचं कोण घालणार आहे कोण.
कोणीच कोणीच घालीन नाही.
पेरू मम्मा आज ना पेरू
आजच्या दिवस करून घ्या एन्जॉय. आज ते बँकेत ठेवायला चालली मी सर्व, कारण उद्या आपल्याला निघायचं आहे.
मम्मी पेरू खाल्लं आज ना.
चला
पेरू घाल ना आजी आहे.
मला नाही खाल्ला पेरू मेरू हे गायची पडेल.
चला बँकेत ठेवून न्यायचं आहे आपल्याला गोल्ड आता,
नाही दिसलं मला आता. इथं तर ठेवलं होतं, नाही दिसलं.
आहे ना? बघू असं छान दिसते.
ये रे स्वराज्य घाल बरं कडं.
तर मी जे गोल्ड घेतलं ना ते इन्व्हेस्टमेंटसाठी घेतलेलं आहे, कारण समोरासमोर कसं आहे ख सोनं हे महागच होणार आहे, त्याच्यामुळे इन्व्हेस्ट करून ठेवलेलं आहे, कारण बचत पण करणे खूप आवश्यक असते. तर भरपूर लोक म्हणत होते की ताई गोल्ड असं दाखवू नको दाखवू नको, तर मी कसं करत असते, जे काही गोल्ड आहे ना ते मी सोबत नसते ठेवत, ते मी ते बँकेमध्ये लॉकरमध्ये ठेवत असते. तर आज मला निघायचं होतं आणि दिवाळीला काही एवढी साफसफाई झाली नव्हती, तर आता आम्हाला सोनाराच्या दुकानात जायचं होतं. आई खूप हॅपी होती की चला थोडंसं का होईना, आणि तुम्हाला माहिती आहे स्त्रियांचा आवडचा दागिना जर कोणता असेल ना ते सोनं आहे. तर हे फ्रीज खूप घाण झालेलं होतं, खूप वास येत होता, अक्षरशः बुरशी चढली होती याला, कित्येक दिवसापासून हे बंदही होतं आणि आम्ही घरी पण नव्हतं. तर त्याच्यामुळं इथं मी फ्रीज स्वच्छ करायला बसली होती आणि स्वराजना खूप त्रास देत होता, त्याच्यामुळे मी त्याच्यावर थोडी ओरडली आहे. मी जोपर्यंत फ्रीज वगैरे स्वच्छ करत होती तोपर्यंत आईने स्वयंपाक करून घेतला, मुलांनी आंघोळी वगैरे करून घेतलं आणि चला नवऱ्याचं तर टेन्शन घेत गेलेलं आहे. आणि मी इथं आली की इथं काही मला रिकामपण नसतं, इथं फ्रीज स्वच्छ करा, कपाट आवरा, फॅन स्वच्छ करा. आणि एवढं घाण झालेलं होतं ना हे फ्रीज की तुम्हाला काय सांगू, हे तुम्हाला खाली दिसत असणार आहे की किती घाण झालं होतं. हे बघा एवढी घाण बुरशी या फ्रीजमधून निघालेली होती. सर्व फ्रीज मी क्लीन करून टाकलं. आणि कसं आहे आपल्याशिवाय कोणी तिथं नाही आहे की आपण आल्यानंतर कोणी येणार आणि आईचं घर स्वच्छ करून देणार. आणि हा जो फ्रीज आहे ना हा फ्रीज पण मीच गिफ्ट केलेला होता एका दिवाळीला आईला, कारण आईच्या इथं ना किराणा शॉप आहेत. आईचं जे आधीचं फ्रीज म्हणजे ते पण आधीचं माझंच होतं, म्हणजे माझ्या लग्नातलंच फ्रीज होतं, परंतु मग मी अकोटमध्ये राहायला गेली होती, त्याच्यामुळे ते फ्रीज आईच यूज करत होती दुकानासाठी. त्याच्यानंतर ते फ्रीज खराब झालं आणि अजिबात त्याच्यात थंड वगैरे होत नव्हतं आणि आईच्या शॉपचं भरपूर असं नुकसान होत होतं. तर एका दिवाळीला मी आईला हे फ्रीज गिफ्ट दिलं होतं आणि देवघर पण दिलं होतं, परंतु आमच्या आई साहेबांना एक दिवस राग आला ना, आईनं ते देवघर फोडून टाकलं.
तर आईचं फ्रीज वगैरे स्वच्छ करून दिलं. त्याच्यानंतर आईने स्वयंपाक वगैरे केला. नंतर इथं भांडी वगैरे घासायची होती, ती भांडी वगैरे मी घासून घेतलेली आहे. कारण आपलं आपलंच काम आहे आपल्या आईला सुख देणं, कोणी इथं सुख देणार नाही. तर आपण जेवढ्या दिवस आहे तेवढ्या दिवस सुख द्यायचं काम करायचं. आणि भरपूर जणं म्हणत होती आई रिटर्न येणार आहे की नाही येणार आहे, तर आई काही यावेळेस रिटर्न येणार नाही आहे. कारण हे जे माझं राहतं घर आहे ना, हे विकायचं आहे. त्याच्यामुळं लोकं म्हणजे जे कस्टमर वगैरे असतात ना, तर ते घर वगैरे पाहायला येतात. ज्यांना घर वगैरे पाहिजे तर ते पाहायला येतात. तर त्याच्यामुळे घर दाखवायला एकजण घरी लागतं. त्याच्यामुळे आई काही दिवस इकडे राहणार आहे आणि काही दिवस पुण्याला येणार आहे. जेव्हा मी बोलावणार आईला, मुलांची एक्झाम वगैरे असली की मी आईला बोलावणार आहे, तेव्हा आई येणार आहे. तर आता आमचं सर्व आवरून झालेलं होतं. नवऱ्याचा फोन आल्यामुळे मी हॅपी झाली होती की चला कसा काय असं ना तो आहे आणि व्यवस्थित आहे त्याच्यामुळं. तर आता इथे ह्या ड्रेसचं मला प्रमोशन पण करायचं होतं. तुम्हाला जर हा ड्रेस पाहिजे असेल तर खाली टॅग प्रोडक्टमध्ये मी टॅग करणारच आहे, तिथून क्लिक करून तुम्ही खरेदी करू शकता. आणि जे कोणते मी मेट मेकअप प्रोडक्ट लावलेले आहे, त्यासोबतच जे कोणते टॅग प्रोडक्ट केलेले आहे फ्रीज क्लीनसाठी, ते पण सर्व टॅग प्रोडक्ट मी खाली टॅग करणार आहे, तिथून तुम्ही खरेदी करू शकता. तर आमचे सर्व कामं झालेले आहे आणि फायनली आम्ही निघालेलो आहोत सोनाराच्या दुकानाकडे. स्वरा, स्वराज, आई आणि मी. कारण मुलांना कसं घरी ठेवायचं म्हणून मुलांना पण घेऊन जायचं होतं. तर इथं स्वराजचं चालू आहे काहीतरी धिंगाणा, त्याचा वेगळाच काहीतरी धिंगाणा चालू असतं निघताना. तर फायनली आता आम्ही सर्वजण बाहेर निघालेलो आहो आणि आईने लॉक वगैरे लावलेला आहे आणि पोहोचलेलो आहो आम्ही सोनाराच्या दुकानात. तर स्वराज लहान होता ना, तर तेव्हा त्याचे काही बाळतिळाचे हे होते, चांदीचे भांडे होते, म्हणजे काय म्हणतो का असं काय त्या चेनपट्ट्या वगैरे असं काहीतरी होतं छोटं छोटं, मला त्याचं नाव वगैरे येत नाही आता. तोरड्या होत्या, त्याच्यानंतर चेन होती. तर हे जे सर्व चांदी आहे ना काळी पडत होती ना. आता कोणतं काही छोटं मूल नाही आपल्या घरात की जेणेकरून त्याला आपण घालू, म्हणून ते चांदी मोडून टाकलेली आहे आणि आईसाठी हे एवढे मणी घेतलेले आहेत. ते मणी घेतल्यानंतर आम्ही गेलो सोनाराच्या दुकानात, सोना म्हणजे जे गाठून देतात त्यांच्याकडे गेलो आणि आईची मस्तपैकी पोत गाठून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. बाकी तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी जे आईला दिवाळीला गिफ्ट दिलं ते कसं वाटलं ते पण सांगा. आणि आईचा चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही बघू शकता की जेव्हा आपण आपले आईबापाचे स्वप्न पूर्ण करतो ना, तेव्हाचा आनंद खरंच खूप वेगळा होत असतो. आणि माझ्या पण या मणीत मी चार मणी, या पोतीत चार मणी केलेले आहे, तुम्ही बघू शकता. कारण आई म्हणत होती की याच्या आजूबाजू चार मणी छोटे छोटे करून घे, मग म्हटलं ठीक आहे, मी पण चार मणी करूनच घेतले. मग आली होती वेळ पेट पूजेची. मग इथं आम्ही गेलेलो आहो, कारण स्वराचं चालू होतं डोसा वगैरे खाऊया. मग इथं मस्तपैकी गेलो, डोसा वगैरे खाल्ला, मी मिसळपाव खाल्ली आणि त्याच्यानंतर फायनली घरी आलेला. घरी आल्यानंतर माझा एक अजून प्रमोशनचा व्हिडिओचा मेकअप शूटचा, तर तो व्हिडिओ शूट करून घेतला. त्याच्यानंतर मला गावाला जायचं आहे, तर बाकीचे पण प्रोडक्ट होते, जसे हा ड्रेस होता, अजून भरपूर प्रोडक्ट होते आणि त्या सर्व याचा मला व्हिडिओ शूट करायचा होता. तर पटापट सर्व प्रोडक्टचे व्हिडिओ शूट करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता.
आणि खूप भारी वाटलं की आजचा दिवस खूप छान गेला की आईला आपल्याकडून दिवाळीचं गिफ्ट दिलं गेलं, कारण सोनं हे ना कधी पण कामात येतं. बाकी पैसा तर काय कितीही खर्चाला असलो तर कमीच पडतो, कारण लोकांना असं वाटतं की मी उधळपट्टी जास्त करते, परंतु मी उधळपट्टी करत नाही, मी सेविंग पण तेवढीच करते. उधळपट्टी त्या मानाने मी काहीच करत नाही की बाबा इथं जाऊ दे तिथं जाऊ दे. आणि मी जिथं कुठं जाते तर माझं फ्री ऑफ कॉस्ट जाणं होते, म्हणजे कुठं प्रमोशन व्हिडिओ असला काही असला तर जाण्या येण्याचे पैसे वगैरे जे आहे ते तेच लोकं देतात, त्याच्यामुळं माझा खर्च खूप कमी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.